हाय, नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विषयावर आपण व्हिडिओ करणार आहोत, तर ती म्हणजे हरितालिका पूजा. हरितालिका पूजेसाठी आपण जी गौरी करतो ती कशी करायची ती मी आज तुम्हाला दाखवते. गौरीसाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते मी सांगते. हा आहे शेणाची जी गौर असते ना त्याचा भुसा, हे परडे, हे दोन मी गणपती बाप्पांसाठी टाकणार आहे. दोन छान छान छोटे छोटे परडे आहे, टोपली आहे, या टोपलीमध्ये मी गणपती बाप्पांसाठी टाकणार आहे. आणि हे गहू घेतले आहे, भिजत टाकले होते मी याला थोडा वेळ, आता ते भिजत आहे. आणि चला, आणि हा धागा आपल्याला परडे बांधायला धागा लागेल आणि पूजा करायला हळदी कुंकू. चला तर तुम्हाला मी दाखवते आता मी कशी पूजा करते. तर चला, सर्वात आधी आपण हे परडे बांधून घेऊ या धाग्याने. बघा, असे बांधता असे बांधते मी परडे. तुम्ही सुरू ठेवा, मग मी एडिट करते त्याला मध्ये मध्ये. सगळ्यांची आवडती ही पूजा असते, मस्त नटायला थटायला मिळतं, छान गाणे डान्स वगैरे मस्त होतात, त्यामुळे सर्वांची आवडती आहे. बघा, अशा प्रकारे मी याला बांधून घेतलं आणि या कैचीने हा धागा तोडून घेते, याला इथे फिक्स करते म्हणजे तो निघणार नाही. चला, सर्वात आधी आपण याची पूजा करून घेऊ परड्यांची. मी या टोपल्यांची पण पूजा करते, गणपती बाप्पासाठी आपण गौरी करणार आहोत यामध्ये. चला, आता हा भुसा मी थोडासा पाण्याने ओला करून घेते, म्हणजे बाइंडिंग त्याची छान होईल आणि इथे आपल्याला गौरी मांडायला व्यवस्थित मदत होईल त्याची. त्यासाठी मी आधी त्याला छान ओला करून घेते पाण्या पाण्याने. बघा, मी अशा प्रकारे त्याचं भिजवून घेतलाय त्याला, त्याचं बाइंडिंग व्हायसाठी छान. चला तर आता आपण स्टार्ट करू गौरी कशी करायची. तर हे बघा, असं एकदम काठावरती पण नाही घ्यायचं इकडे, आणि इथे पण थोडी मध्ये जागा सोडायची आपल्याला, तिथे पण पूजा वगैरे करावं लागतं ना, त्यासाठी.
अशा प्रकारे गौरी टाकते मी, झूम करून दाखव. हे बघा मी कशी करते. इथे पण थोडी जागा सोडलेली आहे, कारण जेव्हा ती गौरी येईल ना ते पूर्ण परडं भरून जाईल, त्यासाठी इथे पण जागा सोडली आहे आणि इथे पण. इथे यासाठी सोडली कारण आपल्याला पूजा करताना तिथे भरपूर काही फुलं वगैरे वाहायला जागा हवी असते, त्यासाठी मी तिथे जागा सोडली आहे. जो भुसा होता त्यांनी असं राऊंडमध्ये हाफ राऊंडमध्ये करून घेतलेला आहे. आता त्याच्यावरती मी असे गहू ठेवते. हे बघ, असे गहू टाकायचे. थोडेसे गहू विरळ विरळच टाका, कारण ते जेव्हा गौरी येईल वरती तेव्हा ती व्यवस्थित येईल. बघा मी अशा प्रकारे गहू टाकलेले आहे हाफ सर्कलमध्ये. आता याच्यावरून आपण थोडंसं पाणी टाकू. साधं पाणी घेते मी. असं पूर्ण पाणी टाकून घ्यायचं. आता यानंतर परत आपण याच्यावरती एक लेअर परत टाकायची आपल्याला, त्यासाठी मी परत हा भुसा घेते शेणाचा. बघा अशा प्रकारे मी सेकंड लेअरनी पण लेअर केली आहे भुसेची. आता यावर पण आपण थोडं थोडं पाणी टाकू. मी हे छान पाणी घेते पूजेचं, ते भिजत टाकलेलं पाणी आहे ना त्यामुळे असं थोडं. बघा मी आता थोडं थोडं पाणी टाकलेलं आहे, कारण परत आपल्याला परत एक लेअर घ्यायची आहे, त्यासाठी मी कमीच टाकलेलं आहे आधी. चला आता आपण दुसरी लेअर घेऊ. आता यावरती परत आपण गहू टाकू थोडे थोडे छान.
यावर परत आपण ह्या शेणाचा शेणाची जी गौरी आहे याचा भुसा आपण परत याच्यावरती एकदा ठेवून देऊ. हे बघा, मी पूर्ण भुश्यानी आता सेकंड लेअरनी पॅक केलेलं आहे. आता त्याच प्रकारे आपण यावर पण थोडं थोडं पाणी सोडू असं. चला, माझी हे बघा गौरी मी साईडला ठेवली आहे. आता आपण आता गणपती बाप्पांचे गौरी टाकून देऊ दोन सोबत सोबत छान. हे बघा, गणपती बाप्पांसाठी पण सेम प्रोसिजर केलेली आहे. आधी शेणाची शेणाचा जो भुसा होता तो आपण आधी टाकलेला आहे खाली. अशी आहे ही आपली गणपती बाप्पांची गौरी. किती क्यूट दिसतंय ना. आल्यानंतर अजून छान दिसेल, दाखवेल मी नक्की तुम्हाला. चला चला, अशा प्रकारे आपली सगळी गौरी टाकून झाली आहे. या दोन गणपती बाप्पांसाठी टाकल्या. ही मी पूजा करणार या गौरीची आणि ही माझ्या कृषिकासाठी छोटीशी क्यूटशी. बघा किती छान आहे ना छोटीशी टोपली. कृषिकासाठी पकडायला पण तिला छान इझी जाईल. त्यासाठी तिच्या पप्पांची खूप इच्छा होती कृषिकासाठी टाक, मग मी वेळेवर कृषिकासाठी पण टाकली. आता हे सगळं मी एका प्लास्टिकवरती ठेवेल, कारण आपण जेव्हा पाणी टाकू ना ते पाणी सगळं खाली जाईल. त्यासाठी मी एक प्लास्टिक घेईल मोठं, त्या प्लास्टिकवर सगळं परडे ठेवील आणि मग याला वरनं टोपल्याने झाकून देईल. काही दिवस मी पॅकच टोपलं ठेवेल आणि मग जशी जशी ती गौरी येईल तिला वारा लागायसाठी मी जाळी जाळीची टोपली असते आपली अशी मोठी, ती ठेवेल. चला, मी तसं दाखवेल तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण, जशी जशी येईल तशी तशी ती मी रोज ब्लॉगमध्ये दाखवत जाईल तुम्हाला पाणी टाकताना. चला तर हा व्हिडिओ इथेच संपला. कसा वाटला तो नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.